मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. या ठिकाणी आज या निवृत्तीनाथ यात्रेच्या निमित्ताने, एकादशीच्या निमित्ताने गंगा गोदावरीचं उगमस्थानावरती आपण या ठिकाणी सगळे आहात. तर या ठिकाणी गोदावरीचं महत्त्व आपल्याला सांगतो. मराठवाड्याच्या भाषेमध्ये या ठिकाणी सगळेजण असं म्हणतात, मराठवाड्यातले लोक, निघाली उमराच्या बुडी गंगूमाई थोडी थोडी, नाशिक पंचवटीला ताल तोडी. त्या गोदावरीचा हा मूळ पाया, गोदावरीचं हे उगमस्थान आहे. या ठिकाणी समोर जे दिसत आहे हे गौतम ऋषी आहेत. इथे अहिल्या गौतम ऋषींची पत्नी, या गौतम ऋषींच्या हातनं गाय मारल्याचं पाप लागलेलं होतं, त्यांना पातक झालेलं होतं. त्याची साक्ष या ठिकाणी समोर आहे. गाईचं धड आहे, खालच्या मंदिरामध्ये गाईचं मुख आहे. हे जे पाप झालं, हे पातक जे झालं ते दूर होण्यासाठी गौतम ऋषींनी या ठिकाणी या ब्रह्मगिरीवरती, ब्रह्मगिरी हे शिवस्वरूप पहाड समजला जातो, शंकराचं रूप समजलं जातं, ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा मारली जाते. तर या ब्रह्मगिरीच्या पहाडावरती शंकराचं तप करून गंगेचं या ठिकाणी त्यांनी उद्भव केलेला आहे. म्हणजे गंगा या ठिकाणी उगम पावलेली आहे. औदुंबराचे झाड आहेत या ठिकाणी, औदुंबराच्या मुळातनं ही गोदावरी या ठिकाणी उगम पावते. त्या गोदावरीचं हे मूळ स्थान, हे गंगा गोदावरीचं उगमाचं तीर्थ या ठिकाणी. इथून ही गोदावरी खाली दुसरा पहाड गंगाद्वारला जाते, त्र्यंबकेश्वरला कुशावर्त तीर्थामध्ये जाते, नाशिक पंचवटीला ही गोदावरी जाते, मराठवाड्यामध्ये जाते, पैठणला जाते, नांदेडला जाते. त्या गोदावरीचं हे मूळ स्थान. तिथून ती तेलंगणामध्ये जाते, आंध्र प्रदेशमध्ये जाते आणि ही गोदावरी समुद्राला मिळते. गोदासागर या ठिकाणी, अंतर्वेदी या ठिकाणी, राजमहेंद्री हे गोदावरीचं शेवटचं ठिकाण आहे. त्या गोदावरीचं हे उगमस्थान आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास निम्म्यापेक्षा जास्त सिंचन या गोदावरीचं होतं. गोदावरीचं खोरं हे 51% खोरं आहे भौगोलिकदृष्ट्या पाहिलं गेलं तर. त्या गोदावरीचं हे उगमस्थान आहे. आणि या ठिकाणी मराठवाड्याचे लोक, तेलंगणामधले लोक सगळ्यात जास्त या ठिकाणी गोदावरीच्या काठावरती या ठिकाणी बघायला येतात. गोदावरीचं मूळ काय या ठिकाणी, ते गोदावरीचं उगमस्थान आहे.
इथं असं सांगितलं जातं की इथून नदी लुप्त होऊन परत
इथून गुप्त होऊन ही गोदावरी खाली त्र्यंबकेश्वरला जाते आणि तिथून पुढे तिचा गोदावरीचा प्रवाह चालू होतो. जे गंगा जी जटेतनं जी निघालेली आहे, त्या गंगेने सांगितलेलंच होतं की मी गौतमाकरता या ठिकाणी येईल, पण मी तुझ्या मागे येईल तर तू बघायचं नाही. ज्या ठिकाणी तू मागे बघशील त्या ठिकाणी मी लुप्त होईल. म्हणून त्या ठिकाणी गौतम ऋषींना असं वाटलं की ही गंगा गोदावरी आपल्या मागे येते की नाही, म्हणून त्यांनी मागे वळून बघितलं, त्यावेळेस ती गुप्त झालेली. मग त्र्यंबकेश्वरच्या कुशावर्त तीर्थापर्यंत ती गुप्त आहे आणि तिथून पुढे ती मोकळ्या रूपामध्ये वाहते.
आपण दर्शकांना हे गोदावरीचं उगमस्थान दाखवू थोडस.
इथे धार दाखवा, इथे या ठिकाणी धार येते बघा, इथे समोर छोटीशी धार येते.
अभिषेक केला, भंडारा पोहोचो घरादाराला, शेतीवाडीला, नोकरी व्यवसायाला.
गाईची साक्ष समोर गाईचं धड आहे, खालच्या मंदिरामध्ये गाईचं मुख आहे.
गंगा माता
हे गौतम ऋषी अहिल्या.
या ठिकाणी ही गाय पूजा, गायचं महत्व या ठिकाणी.
धन्यवाद महाराज माहिती दिल्याबद्दल.